उभा राहा इरम. आज आपण भूल भुलैय्या हा खेळ घेणार आहोत. खेळ कसा घ्यायचा आहे तुम्हाला सांगितले ना मगाच? चला करा सुरू. बॉल हातात घ्यायचा आणि पुन्हा ठेवायचा खाली. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हं, छान. लंगडी व्यवस्थित घाला. हं, छान, व्हेरी गुड. वाजवा टाळ्या सगळ्यांनी. चला आता, चला पुढचे. छान. मधनं नाही शिरायचा अक्सा. बस तिकडं, चल चल माही. व्यवस्थित चुकायचं नाही. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. ठेव खाली. चला आता, चल फैजान.
त्याच्या पाय दिलं.
मधनं नाही घुसायचं फैजान. टाळ्या वाजवा. चल सई. छान. हम्म, चला पुढच्या लगेच यायचं पुढच्यांनी. चुकला चुकला सिद्धांत, चुकला सिद्धांत, आउट झाला. चल चल इरम. इरम बी चुकली. बघायचंच नाही नीट. ठेव खाली. चल राजकन्या. राजकन्या बी चुकली, आउट झाली राजकन्या. गौरी चल इकडून. चल चल श्रवण, चल श्रवण. तिथून नाही, बाण कुठं केलाय? हा.
माय इथून यायचं नाही ना.
चल श्लोक. हे बोट तिकडून कुठं? इकडून असं जायचं सरळ. छान, टाळ्या वाजवा. श्लोकने बी छान केलं. आवडला का खेळ तुम्हाला? कोणता खेळ खेळलो आपण? भूल भुलैय्या. हा.